मार्चमध्ये या दिवशी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. जाणून घेऊया योग्य वेळ आणि तारीख. नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहण ही एक खगोलीय घटना मानली जाते. यामध्ये सूतक काळावर विशेष लक्ष दिले जाते. या काळात काही नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच वर्षातील पहिले सूर्यग्रहण कधी आणि कोणत्या वेळी होईल आणि सूतक काळाची वेळ देखील जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये तुमच्या कुंडलीतील ग्रहांच्या हालचालींवर तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी घडतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्रग्रहण दोन्ही सर्व बारा राशींच्या लोकांवर परिणाम करतात. नवीन वर्षामध्ये अद्यापही कोणतेही सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण झालेलं नाही. मार्चमध्ये होणारं हे चंद्रग्रहण वर्षातील पहिलं सूर्यग्रहण वर्षातील पहिलं सूर्यग्रहण असणार आहे. परंतु सर्वांना माहिती आहे, कोणत्याही ग्रहणाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे महत्त्वाचे काम करायचे नसते. ग्रहणाच्या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केल्यामुळे त्याच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये ग्रहणाच्या दिवशी कोणती कामे करावे ते जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस वर्षातील सूर्यग्रहण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वीस ते सहा तेरा या वेळेत होईल. यंदा होणारे सूर्यग्रहण आंशिक सूर्यग्रहण असेल. वर्षातील दुसरे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. सप्टेंबर महिन्यातील सूर्यग्रहण देखील आंशिक सूर्यग्रहण असेल. सूर्यग्रहणाचा बारा तास आधी सूतकचा काळ सुरू होतो, जे ग्रहण कालावधी संपल्यानंतर संपते. सूतक काळ फक्त त्या ठिकाणीच वैध आहे जिथे ग्रहण दिसते. वर्षातील पहिले सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, ज्यामुळे सूतक काळ देखील वैध राहणार नाही. ग्रहण काळात अन्न खाणे देखील शुभ मानले जात नाही. सूर्यग्रहण कधीही उघड्या डोळ्यांनी पाहू नये आणि या काळात कोणत्याही ठिकाणी जाऊ नये. तसेच सूर्यग्रहणाच्या वेळी केस आणि नखे कापू नये आणि या काळात बाहेर प्रवास करू नये. परंतु या काळात श्राद्ध इत्यादींशी संबंधित कामे करता येतात.
वर्षातील पहिले सूर्यग्रहण काही राशींच्या लोकांसाठी खूप शुभ ठरू शकते. सूर्यग्रहणानंतर कर्माचे फळ देणारा शनिदेव मीन राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे मिथुन, तूळ, धनु आणि मीन राशीच्या लोकांना फायदा होईल. अशा परिस्थितीत या राशींचे लोकांचे बिघडलेले काम पूर्ण होतील. नोकरीत पदोन्नती मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीनेही या राशींसाठी हे चांगले राहील. एवढेच नाही तर परदेश प्रवासही शक्य आहे. सूर्यग्रहणाच्या दिवशी या गोष्टी करू नयेत. सूर्यग्रहणाच्या वेळी लोकांनी झोपू नये, त्याचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. या काळात तुम्ही अन्न शिजवणे किंवा खाणे टाळावे, कारण ते तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. या काळात देवी देवतांना स्पर्श करणे किंवा त्यांची पूजा करणे निषिद्ध मानले जाते. गर्भवती महिलांनी ग्रहण पाहणे टाळावे. सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी बाहेर जाणे किंवा सूर्यप्रकाशात येण्यासारखे काहीही करणे टाळावे. शास्त्रानुसार सूर्यग्रहण नंतर प्रत्येकाने आपले घर स्वच्छ करावे आणि स्नान करावे. सूर्यग्रहण सुरू होण्यापूर्वी तुळशीची पाने अन्न आणि पाण्यात ठेवावीत. ग्रहणानंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. ग्रहणाच्या वेळी उघड्या डोळ्यांनी सूर्याकडे थेट पाहणे टाळावे. या काळात कोणत्याही प्रकारचे अन्न शिजवणे आणि खाणे जीवनात अशुभता आणते. ग्रहण दरम्यान तीक्ष्ण वस्तू वापरणे देखील टाळावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.